आणि चला गणपती आणायला जाऊया. गणपती बाप्पा आणायला पेपर गणेश आहे.
मोर.
Credit goes to Sampada. आणि आम्ही थोडेसे डाएट कॉन्शियस असल्यामुळे भाकरी पण करते. भेटूया संध्याकाळच्या आरतीला. हिला पण बघ.
अगं रुची, मी करतो ना.
आणि मी आता नैवेद्य दाखवते. दुसऱ्याची माणसं जर बाजूला असतील तर असंच माय युट्यूब चॅनल. मोदकच खातोय आम्ही सकाळपासून. मोदक खाते ही. आता आम्ही डेकोरेशन करतोय. नाही, आता मी हार, अं, काय आंब्याचं डहाळं आणि काय आणायचं होतं श्रेय, अशा सगळ्या गोष्टी सगळ्या घेऊन यायच्या. खूप मस्त वाटतंय, छान झालंय decoration. Because of credit goes to Sampada. संपदाने किती खूप छान हेल्प केली आणि look at this, almost done आहे. लंबा पड़ रहा है.
किती क्यूट आहे, किती क्यूट आहे हे, किती क्यूट.
अरे ये ऐसे कर दो, हो गया, छोटा कर दो इसको. लेट झालाय डेकोरेशनला. लेट म्हणजे तीन वाजले आहेत, रात्रीचे तीन. खूप मस्त वाटतंय कारण बाप्पाचं डेकोरेशन बनवतोय. तीन जरी वाजले तरी फरक नाही पडत. उद्या बाप्पा येतोय. कर्टन्स कर्टन्स बनवणार आहे, कर्टन. सोसायटीचं डेकोरेशन सुरू आहे, पण मला काहीतरी सापडलंय. हे खूप फेमस आहे, स्कॅरी पण आहे.
Victory. Bye D J, bye bye sir, bye bye.
किती वाजले? किती? तीन वाजले.
ते छान वाटतं.
Welcome back to Rutai चॅनलमध्ये मी स्वागत करते. आज गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी येणार आहेत आणि मी पहिल्यांदा माझ्या फॅमिलीला इंट्रोड्यूस करणार आहे ह्या Rutai चॅनलवर. तर नक्की बघा आणि चला गणपती आणायला जाऊया. गणपती बाप्पा आणायला चालले आहे. तुम्हा सर्वांना ganeshchaturthi च्या हार्दिक शुभेच्छा.
मी माझा गणपती बाप्पा घ्यायला आले आहे आणि इथे बघू शकता सगळ्यांच्या घरातले बाप्पा तयार झालेले आहेत. हा पेपर गणेशा आहे, त्याच्यामुळे मूर्ती मी सुद्धा सहजपणे उचलू शकते. खूपच सुंदर केलंय, सुरेख दिसतंय.
हातात पकड.
घे.
या साव हलकी आहे, डोंट वरी.
अगं तू स्वतः विसर्जन कर.
ते पण त्यांनी बनवली मागचं बाबांनी सगळ्यांनी.
हात सांभाळ. गणपती बाप्पा,
मोरया.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, बाप्पा बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मोरया. नमो गेला बाप्पाला? काय पाया नाही पडलात बाप्पाच्या? बोला बोला गणपती बाप्पा. है ना? थोडेसे डाएट कॉन्शियस असल्यामुळे भाकरी पण करते मी आणि पुऱ्या पण तळणार आहे. माझी भाकरी तयार आहे. हा, आज खूप थकले, आज खूप थकायला झालं, पण मलाही माहिती आहे तुमच्याही घरात अशीच तयारी चालू असेल. भेटूया संध्याकाळच्या आरतीला. हिला पण बघ.
अगं रुची, मी करतो ना.
आणि मी आता नैवेद्य दाखवते.
घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप त्वमेव माता पिता त्वमेव.
हे बघ, असं हास्य जत्रेची माणसं जर बाजूला असतील तर असंच होणार माझं.
अरे असं काय नाही.
हो, तेच घ्यायला मी मोबाईल गेले असं बोलले. तर अशा प्रकारे बने पहिल्यांदा येत आहे माझ्या व्लॉग मध्ये आणि
तिला म्हणायचं नाही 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 मी सांगते.
येस येस.
तिला म्हणायचं होतं की मी तेच घ्यायला मोबाईल काय
ही पण फोटो काढायचा होता, सो मी तसं केली. प्रॉब्लेम होतो माझा, इथे बघायचं की इथे, असं प्रॉब्लेम होतो
मी घेते तुझं, मी घेते तुझं.
पण तू मी तुला अजून एक आयडिया सांगू का?
माझा.
फ्रंट कॅमेरा नको शूट करत जाऊ.
ती असेल तेव्हा काय करू?
तेव्हा पण करू शकतोस. असा फोन पकड.
अरे पण ते सवय नाही ना राहिली. आपण नेहमी सेल्फी फोन पक फोन सेल्फी फोन पकडायचो, तर आहे की हास्य जत्रेतली माणसं अशी जर यायला लागली तर माझं फंबल होतं आणि त्यात मी
मी काही नाही केलं. तिचे हे नॅचरल फंबल आहे, मी काहीच नाही केलं. तुम्हाला कळेल, हिचे बीटीएस घ्या याच्याकडून मागून, मग कळेल तुम्हाला.
बापरे, जर पूजा दिदीचा मोबाईल कोणी चेक केला तर खरं युट्यूब कॉन्टेंट तिकडे आहे.
माझ्याकडे लई कॉन्टेंट आहे.
मग तू टाकत जा
तर खूप कॉन्टेंट आहे. पण संपवायचंय मोदक मग हे
हळूहळू.
टेस्टी नाही झालंय पण ट्राय.
ते आता मी ठरवतो.
छान. सो माझ्या ह्या यूट्यूब ब्लॉगमध्ये मी पहिल्यांदा माझ्या बहिणीला इंट्रोड्यूस करते माय यूट्यूब चॅनल. काय खाते तू?
हॅलो, काही नाही,
मोदक. बघू मोदक सकाळपासून किती खाल्ले? अजून खाताना दिसेल ती, थांबा.
मी आत्ता आले परत. I have to I know I know.
okay, माझं YouTube channel आहे, खूप लोकांना आवडतंय. आणि कसं वाटतंय तुला? मला जमतंय
माझ्यासाठी माझ्यासाठी फुल एंटरटेनमेंट होतं ऑस्ट्रेलियात. मी हिचे व्हिडिओज बघत जेवण करायचं, हिचे व्हिडिओज बघत मी तिकडे कामं करायची. सो मला मज्जा येते. कंग्रॅच्युलेशन्स आणि ऑल the best. घे, this is for you.
थोडासा. येस, मोदकच खातोय आम्ही सकाळपासून.
तिचं सात आठ एक मोदक. रुचू, ऐक ना रुचू, ते हे घे ना, तेल कुठे आहे?
पळाला पळाला, त्याला यायचं नाहीये.
रुचू, तेल कुठे? तेल कुठे? तेल कुठे?
मोदक काय मोदक खाते ही. किती आहे किती आहे किती आहे?
तुझ्यासाठी, तुला द्यायला घेतला मी. It is for you, it is for you, seriously.
नाही नाही नाही, खा गपचूप नंतर.
सगळा, अगं सगळं ऐक माझं.
चौथा मोबाईल मोबाईल चौथा मोदक आहे हे मी नाही टाकणार आहे.
पहिला मोदक आहे माझा.
अजून कोणतरी आलेलं आहे. दीप्स ही माझ्या फर्स्ट व्लॉगला माझ्याबरोबर होती, आठवत आहे आषाढी एका एकादशीला, आणि हिनी शंभर रुपये पण जिंकली ती हीच.
आषाढी एकादशी.
आजचा दिवस संपलेला आहे, गणपती बाप्पाचा पहिला दिवस. असे जर Rutai चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर रुताईला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका and hit the bell icon.